जळगावातील पिंपराळा हुडको भागात ऑनर किलिंगची धक्कादायक घटना घडली. लग्नाच्या 5 वर्षानंतर मुलीच्या कुटुंबियांनी आपल्या जावयाची निर्घृणपणे हत्या केली. एवढंच नव्हे तर आरोपीनं पीडित तरुणाच्या घरच्यांनाही सोडलं नाही, त्यांच्यावरही हल्ला करत गंभीर जखमी केला. या प्रकरणी रामानंद नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. पोलिसांनी ऑनर किलिंगसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी 6 जणांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास केला जात आहे. मुकेश रमेश शिरसाठ असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव. तो जळगावातील पिंपराळा हुडको परिसरात आपल्या कुटुंबासोबत राहत होता. 5 वर्षांपूर्वी त्याने याच परिसरात राहणाऱ्या एका तरुणीसोबत पळून जाऊन लग्न केलं होतं. तेव्हापासून मुलीच्या कुटुंबियांसोबत तरुणाचा वाद सुरू होता. दरम्यान या दाम्पत्याला 3 वर्षांची एक मुलगी आहे. शिवाय मृत मुकेशची पत्नी दुसऱ्यांदा गर्भवती देखील आहे. दोघांचा सुखाने संसार सुरू असतानाही मुलीच्या घरच्यांचा मुकेशवरचा राग कमी झाला नाही. अखेर लग्नाच्या 5 वर्षांनी मुलीकडील कुटुंबाचा राग उफाळून आला. आरोपींनी कोयता आणि चॉपरने वार करत तरुणाचा जीव घेतला. घटनेच्या दिवशी रविवारी सकाळी मुकेश दुकानावर जाण्यासाठी घराबाहेर पडला होता. त्यावेळी मुलीच्या माहेरील मंडळींनी कोयता आणि चॉपरने त्याच्या मानेवर वार केला. त्यात मुकेशचा जागीच मृत्यू झाला. मुकेशची हत्या केल्यानंतर हल्लेखोरांनी मैताचा भाऊ, काका, काकू, 2 चुलत भाऊ आणि चुलत बहीण यांच्यावरही वार केले. या हल्ल्यात मुकेशच्या घरचे जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी रामानंद पोलीस ठाण्यात तरुणीचा भाऊ, काका यांच्यासह 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मयत मुकेशच्या पश्चात आई-वडील, भाऊ, पत्नी व मुलगी आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 6 जणांना ताब्यात घेतलं आहे. परिसरात तणाव असल्यामुळे पोलिसांनी पिंपराळा हुडको परिसरात मोठा बंदोबस्त लावला. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. या हल्ल्यात मुकेश याच्या गर्भवती पत्नीवरही हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, पण सुदैवाने ही महिला बचावली आहे. जळगाव शहरातील पिंपराळा परिसरात असलेल्या हुडको भागात राहणाऱ्या मुकेश शिरसाठ या तरुणाचे आपल्या भागात राहणाऱ्या पूजासोबत प्रेमसंबंध जुळले होते. यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, पण पूजाच्या कुटुंबाला हे लग्न मान्य नव्हतं. घरच्यांच्या विरोधात जाऊन पूजाने मुकेशसोबत 4 फेब्रुवारी 2022 रोजी लग्न केलं. मुकेश हा हातमजुरी करून आपला संसार चालवत होता. विरोध जुगारून लग्न केल्यामुळे पूजाच्या माहेरच्यांकडून वारंवार वाद निर्माण केले जात होते. अनेकदा हे वाद पोलिसांपर्यंतही पोहोचले, पण कौटुंबिक वाद असल्यामुळे पोलिसांनी कठोर भूमिका न घेता या प्रकरणात दोन्ही कुटुंबाचा समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. प्रेमविवाहाचा राग पूजाच्या माहेरच्यांनी डोक्यात ठेवत अखेर मुकेशचा काटा काढलाच. यात पूजाच्या माहेरच्यांनी गर्भवती असलेल्या पूजावरही हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र सुदैवाने या हल्ल्यात पूजा बचावली असा आरोप पूजाने केला. मुकेश आणि त्याच्या सासरच्या नातेवाईकांचा 18 जानेवारीला संध्याकाळी वाद झाला. हा वाद मिटवण्यासाठी काहींनी प्रयत्न देखील केला, मात्र रविवारी सकाळी 8:30 वाजता मुकेश कामासाठी घराबाहेर पडत असताना त्याचवेळी हातात लाठ्या काट्या धारदार शस्त्र घेऊन मुकेशच्या सासरचे काही लोक आणि त्यांचे सहकारी घरात घुसले आणि त्यांनी मुकेशवर हल्ला करायला सुरुवात केली. मुकेशला वाचवण्यासाठी काही जण पुढे आले, मात्र त्यांच्यावर जमावाने हल्ला केला. मुकेशची गर्भवती पत्नी पूजा हिच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला, पण पूजाची नणंद वेळीच आल्याने गर्भवती असलेली पूजा या हल्ल्यात बचावली. मुकेशची त्याच्याच घरासमोर सासरच्यांनी हत्या केल्यामुळे शहरात खळबळ माजली.
या घटनेत जखमी झालेल्या 4 ते 5 जणांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मुकेश आणि पूजा यांना 3 वर्षांची मुलगी आहे. तसंच पूजा ही गर्भवती आहे. अशा परिस्थितीमध्ये मुकेशची हत्या झाल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. हल्लेखोरांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी मुकेशच्या बहिणीने केली आहे.